Hi, good morning and welcome back to my new vlog. तर आज संडे आहे आणि सकाळपासून ना मिश्का आज लवकर झोपली, साडेदहाला झोपली, ती साडेबाराला उठली. त्याच्यामुळे माझी कामं फटाफट आवरून झालेली आहे. आणि आज मी बनवते व्हेज पनीर बिर्याणी बनवते. आणि आज मम्मीचा बड्डे आहे, तर विश वगैरे केलं, पण त्यांना लकीली त्यांना सुट्टी नाही आहे, त्याच्यामुळे मग त्यांना सुट्टी नाही आहे तर मग केक वगैरेचा प्लॅन नाही आहे आमचा. नाहीतर की बा एंजलला वाटत होतं केक वगैरे आणणार, पण नाही आणणार आहे. आणि सकाळी मस्त तिने विश केलं मम्मी येईपर्यंत. आणि आज मी इथे बनवलेली आहे मस्त व्हेज पनीर बिर्याणी, रेडी झालेली आहे. व्हिडिओ मला काढायला अजिबात जमलंच नाही आहे, कारण सकाळी खूप घाई होती. चला आता जेवण करायचं. काय दाखवू तुला बघू?
आणि मला खूप आवडते.
काय बिर्याणी खावा. ए आमची गेलेली आहे लाईट, त्याच्यामुळे आम्ही गॅलरीत बसलोय. बस. चला लाईट आत्ताच आली. लाईट खूप वेळ आमची गेलेली आणि त्याच्यात मिश्का आणि एंजलचं खूप मस्ती सुरू होती. एंजलचं आता उद्यापासून पेपर स्टार्ट होणार आहे. उद्या मॅथ्सचा पेपर आहे. एंजलचा चाललेला आहे अभ्यास. मॅथ्स तिचं कंप्लीट आहे, थोडंसं मराठी घेते मी, म्हणून त्याच्यासाठी ना मी सकाळीच बिर्याणी बनवून घेतली. म्हणजे कसं ना संध्याकाळी बिर्याणी बनवली की मग दोन टाईम चालते. मग मस्त व्हेज बिर्याणी बनवली आणि खूप मस्त झालेली. तर मग आता ते आहे आम्हाला, तर मग म्हटलं एंजलचा थोडा अभ्यास तरी घेता येईल मला. तर आता काही करायचं नाही आहे, तर तिला थोडं आता लाईट आली आहे तर मग तिला आता बसवलेलं आहे अभ्यासाला. आणि इकडे मिश्काची चाललेली आहे मस्ती. बिर्याणीचा मला व्हिडिओ टाकायला जमलाच नाही, कारण मॉर्निंगला ना खूप तिचा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे. चला आता एंजलचा थोडासा अभ्यास घेते आणि मग नंतर भेटते मी तुम्हाला. मिश्का पिलो भीषम करू तुला.
मिश्का कशी फिरते बघा खाली. मला थोडा वेळ काकी चाललेला तर काकींकडे पाठवून दिलं, कारण पप्पा खालीच होते. म्हटलं थोडा वेळ ती फिरली ना तर आवरून होईल. झाडू वगैरे मारून घेतला आणि डाळ भात लावून टाकलेला आहे आणि भाकर करेल नंतर थोड्या वेळाने. आता एंजल येईल थोड्या वेळात. एंजलची एक्झाम सुरू आहे. आज मॅथ्सचा पेपर होता, बघू आल्यावरती कसा गेला आहे ते. चला तोपर्यंत ती खाली गेली तोपर्यंत मी आवरून घेते. वाजलेले आहेत आठ आणि आठ वाजता आज मिश्का झोपली. कधी झोपत नाही, दुपारी झोपली ना तर मी ह्या टायमाला झोपत नाही कधी, पण आज झोपली काय माहिती, बहुतेक तिची झोप झाली नसेल. चला जेवणामध्ये आज मी डाळ भात केलेला आहे आणि मार्गशीर्ष सुटला तसा ना नॉनव्हेज मग कधीही खाऊ वाटतं, तर आज भाकरी आणि मच्छी फ्राय केली आहे आणि डाळ भातच केलेला आहे फक्त. एंजल गेलेली आहे ट्युशनला, आता येईल थोड्या साडेआठपर्यंत तिला घेऊन येणार, कारण एक्झाम सुरू आहे ना त्याच्यामुळे. चला डीमार्टवरून आले तेव्हा सामान भरलेलं आहे, पण तेलाच्या पिशव्या अशाच माझ्या पेंडिंग पडलेल्या आहेत की आता भरेल आता ओतेल तेल, कारण मला वेळच मिळत नव्हता. आणि ही जागी असताना तेल ओतू शकत नाही, कारण ही सगळं तेल सांडून टाकेल. म्हटलं आता झोपलेली आहे, जेवण पण झालेलं आहे, थोडीशी भांडी ती घासायची, पण पाणी अजून आलेलं नाही, पाण्याचा प्रॉब्लेम चाललेला आहे. जेव्हा पाणी येतं तेव्हा मग पटापट आवरावं लागतं. आता पाणी नाही आलेलं तोपर्यंत मग तेलाच्या पिशव्या तिथे आहेत त्या जरा मी ओतून ठेवून देते डब्यामध्ये, ही झोपलेली आहे तोपर्यंत, आणि मग नंतर बाकीची कामं करते. चला तर मग तेल ओतते आणि मग नंतर भेटते.
सगळे चिप्स हिने संपवले, मला बघ किती राहिले.
आला चिन, जाऊ दे, खा आता. किसका? मिश्का का लेके आ फिर
क्या चप्पल?
चप्पल. मिश्काची कोणती चप्पल? पिंक वाला?
नहीं, वो बसता है ब्लू.
फिर हाँ हाँ जा लेके आ.
कौन सा?
वाजते नाही का ती ब्ल्यू वाली? ए तिथून नको टाकू, खाली गाडी आहे आपली, आपल्याच गाडीवर सगळा कचरा पडेल. प्लेटमध्ये ठेवायचा असतो साईडला.
नाही साईडला.
अरे पण दुसरं कोणी येईल, त्यांच्या अंगावर पडेल, काय पडेल. बस आता नीट जेव, मांडी घालून बस व्यवस्थित, पुढे सरक. हा
ए बडा होएगा ना.
कोण आहे बाबू? पिल्लू कोण आहे? मिशू.
मिश्का, इथे बघ, कोण आले? पप्पा आहे. पप्पा. चला, आता साडेनऊ वाजलेले आहेत. एंजल आताच आलेली आहे, आता तिला जेवायला दिलेले आहे. आणि ही इकडे पप्पाला आवाज देते तिच्या. हो. चला मग, आजचा ब्लॉग एंड होतो आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा. Bye, good night.